आज आपल्यासोबत उपस्थित जिल्हाध्यक्ष श्री हस्तिमलजी बम, मार्गदर्शक श्री मकरंदजी शहापूरकर सर, व्यापारी संघटनेचे सचिव जोगेशजी शर्मा, जनरल मर्चंटचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी नवले नवल आणि येथे उपस्थित सर्व जनरल मर्चंटचे सदस्य आणि व्यापारी मित्रांनो, आज मीटिंग घेण्याचं कारण असं की आज मीटिंग आपण जालना जिल्हा मर्चंटची एक निर्देशिका प्रस्ता आज आपण वितरण करत आहोत. त्या वितरणासाठी आज मी हस्तिमलजी बम यांना प्रास्ताविकसाठी बोलवतो.
अध्यक्ष व्यापारी महासंघ जिला जालना। हमने अभी अभी जनरल मर्चंट के व्यापारियों की एक दिशा निर्देशिका दो हज़ार पच्चीस प्रकाशित की है और उस निर्देशिका में जिले के दो हज़ार व्यापारियों की संपूर्ण जानकारी संकलन की गई है और उस निर्देशिका का पूरे जिले में वाटअप का दौरा के माध्यम से आज हम भोकरदन में हम आए हैं। और निर्देशिका के बारे में मैं कहना चाहूँगा कि निर्देशिका हमारे जालना जिले के छोटे से छोटे व्यापारी और बड़े से बड़े होलसेलर हो, एजेंसी लाइन वाले हो, डिस्ट्रीब्यूटरशिप वाले हो, सभी के लिए ये निर्देशिका उपयुक्त है। होलसेलर वाले को किरकोर वालों से काम पड़ता है, किरकोर वालों को होलसेलर वालों से काम करता पड़ता है। तो ये एक निर्देशिका हमारे लोगों का व्यापार बढ़ाने का माध्यम भी है। और निर्देशिका एक मैं मानता हूँ कि हमारे सभी व्यापारियों को एकजुट करने का, संगठित करने का, हमारी संगठना को सक्षम बनाने का, स्ट्रांग बनाने का। और मैं तो इससे आगे कहना चाहूँगा कि एक निर्देशिका ये हमारे सभी व्यापारियों को एक मोती की माला में पिरोने का प्रयास है।
तसेच मकरंदजी, माझा मित्र मयूर, तसेच जमलेले माझे सर्व व्यापारी मंडळी, आजचा विषय जालना मर्चंट असोसिएशनची जो सूची बनलेली आहे त्याचं प्रकाशन आहे. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला इतकंच सांगू इच्छितो. बम साहेब, हे सर्व व्यापारी जो आहे हे झिरोतून वर आलेले व्यापारी आहेत. हे एकेकाळी कोणाच्या इथं कामाला होते, आज स्वतः मालक झालेले असे व्यापारी आहेत. आणि या सर्व व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यांवर तुमचा सदैव आशीर्वाद राहो आणि यांना कुठंही कधी काही काम अडलं तर त्यांचा तुम्ही फोन उचलून त्यांच्या समस्येचं निरसन करावं, ही तुम्हाला मी भोकरदन व्यापारी महासंघ सचिव या नात्याने हात जोडून विनंती करतो. आणि सर्व व्यापाऱ्यांना सांगतो की मित्रांनो, मला या क्षेत्रात येऊन जवळपास पाच ते सात वर्ष झाले.
तुम्हाला कुठंही गावात असो, बाहेर असो किंवा बाहेर राज्यात असो, कुठंही काही मदत लागली तर एका फोनवर त्या मदतीचं तुमचं निरसन कसं होईल ही भावना बम साहेब बघतात. एक छोटंसं उदाहरण असं, आपले सर्व ओळखतात त्यांना, भोकरदनचे गटनेते आणि आपल्या किराणा असोसिएशनचे दुकानदार संतोष अन्नदाते यांचा कलकत्त्याच्या पुढे त्यांच्या जवायला हार्ट अटॅक आला होता, तिथं ते वारले आणि बम साहेबाला फोन आला की आपल्याला काय मदत होईल, तर क्षणाचाही विलंब न करता तिथं एअर ॲम्ब्युलन्सपासून तर डॉक्टरापासून तर सर्व यंत्रणा उभी करायचं काम म्हणजे आदरणीय बम साहेब यांनी केलेलं आहे. तर तुम्हाला हे सांगू इच्छितो मी, इथं बी नगर परिषदची कोणी कर्मचारी असो, पोलीस प्रशासन असो, कोणी शॉप ऑफ लायसन मागता आपल्याला धौस मारतं. भोकरदन शहराला शॉप ऑफ लायसन हे लागूच नाही आहे, काहून की आपली नगरपालिका ही क ड मध्ये येते, त्याच्यामुळं शॉप ऑफ ला लागू नाही आहे. आपल्याला शॉप ऑफ काढायचं तर जो गव्हर्नमेंटचं आधार आधार उद्योग असेल ते असेल ते आपण काढायचं. शॉप ऑफचं लमसम पन्नास रुपये फी आहे, इथं पाचशे रुपये घेतात. तर इथं कुठलाही काही अडचण आली तर तुम्ही सं न संकोच न करता माझ्याशी संपर्क करा, मी माझ्याकडून जितकी मदत होईल तुम्हाला करेल, हीच तुम्हाला शाश्वती देतो. आणि बम साहेबाच्या नंतरही जो आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे सचिनजी निळगुणे, हे बी कायम मी त्यांना मोठ्या भावासारखं काही फोन लावला तर बोलतो आणि डायरेक्ट अधिकाऱ्याजवळ देतो, कारण की आपल्याला अधिकाऱ्यासोबत फेस करता येत नाही, ते त्यांच्या भाषेत चांगल्या प्रकारे त्याला समजावता आणि अधिकारी बी ते काम करतात. तर त्यासाठी बम साहेबाचा तर नंबर आपल्याकडं आहेच, त्यांचा बी नंबर देतो. काही काम पडलं तर बिनधास्तपणे त्यांना फोन लावायचा आणि आपली समस्या विचारायची. तुम्ही सर्व नवलजी यांच्या म्हणण्यावर आज इथं आलात, तुमचा सर्वांचा आभारी आहे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डिजिटल, आज आपण अशा वळणावर येऊन उभं आहोत की फक्त व्यवसाय हा दुकानात बसून नाही चालू शकणार. व्यवसाय आता तुम्ही ग्राहकांची वाट बघत पण नाही करू शकणार येणाऱ्या काळात. आधुनिक तंत्रज्ञानाची जोड लागलेली आहे. आता तो व्यवसाय दुकानाच्या पलीकडे मोबाईल स्क्रीनवर गेलेला आहे आणि हे we cannot ignore it. तुम्ही याला टाळू शकत नाही, तो गेलेला आहे, बरोबर आहे. तर डिजिटल, त्याच्यामुळे डिजिटल तंत्रज्ञानाची आपल्या व्यवसायाला गरज आहे. At least we should be on the digital visibility. आणि त्या अनुषंगाने जेव्हापासून काम करतो, जे काही थोडं मोठं आपला आपल्या व्यवसायासाठी आपल्याला लोकेशन वाईज व्यवसाय हवा. We didn't need any algorithm based business solutions.
कारण की आपला व्यवसाय आता भोकरदन मधला व्यवसाय कुठे विजिबल व्हायला हवा, त्याच्या सराउंडिंग जिथे त्याचे कस्टमर आहे. We need not to display in Calcutta or Beed or anywhere else. जो लोकल त्याचा व्यवसाय आहे, तर आपण त्याचं सॉल्युशन डिजिटल ऑर्बिटमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला. सतीश सेठ आणि हस्तिमल साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपण याच्या मागच्या या डिजिटल डायरेक्टरीची आपण त्यांच्या आदेशानुसार आपण कॉस्ट सुद्धा दोनशे रुपये ठेवलेली. या जूनमध्ये सरांनी सांगितल्यामुळे आपलं अधिवेशन होतं म्हणून जूनपर्यंत ठेवली, याच्यानंतर वाढेल. पण मी बघितलं आता ह्या ग्रामीण भागामध्ये तर आपल्या इकडल्या लोकांनी अजून त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नाही. हा जनरल मर्चंटला कसा फायदेमंद होऊ शकतो? तर आपण जसं ही प्रिंट करायचो, आता ही शेवटला हे मेमोरेबल, हे कोणी करू नाही शकत. याच्या मागे यांची काय ताकद आहे, काय मेहनत आहे आणि काय हे सगळं मी जवळून बघतो. तर तुम्हाला मी सांगतो की आता डिजिटलवरती जेव्हा आपण करायचं म्हणतो तर आज तुमचं नेटवर्क जे आहे ते डिजिटलवरती येत आहे. जसं तुमचे जेवढेही लोक आहे, म्हणजे तुम्ही ग्राहक तर सोडून द्या, पण तुमचे जेवढे एजन्सी आहेत, जालन्याचे मोठे होलसेलर आहेत, तुम्हाला आज तुमच्या याच्यातनं कोणी जर जर का टेंभुर्णीला गेलं या तुम्ही जर का अंबडला गेले तर अंबडचे तुमचे कोण शाखा अध्यक्ष आहे, कोण तिकडले व्यापारी आहे, तुमच्याकडे आहे का नंबर आता? जेव्हा की जेव्हा की आपण आज डिजिटल मीडियावरती, पण आपल्याकडे आहे का नंबर? तर ह्या सगळ्या गोष्टीचे सॉल्युशन संघटनेला, साहेबांनी आपल्या संघटनेला वाव देत त्याच्या ऍक्टिव्हिटीला, व्यापाऱ्यांच्या समस्याला, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगतो की आपल्या इकडनं आठ जण कॅटची जी राष्ट्रीय संघटना आहे त्याच्यामध्ये मीटिंग अटेंड करायला गेले होते, त्याच्यातनं जालन्यातून दोन जण गेलेले होते. केटचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय बम साहेब आणि केटचे प्रदेश उपाध्यक्ष सतीश पंत साहेब. तर तिथे सुद्धा ह्या तळागाळातनं जे साहेब तिकडनं जे फीडबॅक घेऊन जातात, बघतात कुठे यंग लोक येत आहेत, काय येत आहेत, काय ते सगळे तिथे मांडतात. येणाऱ्या काळात जो जीएसटी मध्ये बदलाव आणि तुम्हाला दिसणार आहे त्या संदर्भात तिथे काय म्हटलं, त्याच्या राष्ट्रीय कोऑर्डिनेटर स्मृती इराणी जी आहे, प्रवीण खंडेलवाल साहेब हे तिकडले दिल्लीचे जे आहे ते आपले खासदार आहेत तिकडले. तर ह्या सगळ्या गोष्टी तळ हे नवीन तुम्ही तर सगळे नवीनच यंग पिढी तर त्याला पटकीने ग्रास्प करते, समजते. तर त्यांचं पण सांगणं हेच आहे. तर येणाऱ्या काळामध्ये व्यवसायाकडे आपल्याला नीट लक्ष देऊन जर का चाणाक्ष नजरेने बघायचं असेल तर त्यासाठी आपण हे डिजिटल माध्यम जे आहे बनवलेलं आहे, जे की आपण आपल्यासाठी बनवलेलं आहे. म्हणजे it is the vocal for local, local for vocal जे आपण करतोय तर आपण आपल्या लोकेशन बेसवर बनवलेलं आहे. भोकरदनला भोकरदनची गोष्टच आली पाहिजे, तिकडलंच व्यावसायिकांना प्राधान्यता दिलं पाहिजे, त्यांचीच आजूबाजूला प्रसिद्ध झाली पाहिजे ते प्लॅटफॉर्म आहे. तर त्याला वापरणं, त्याच्यावरती येणं आणि लवकरात लवकर करणं. पण सोबत त्याच्यातला जो भाग आहे, साहेबांच्या आदेशामुळे दोनशे रुपये आपण केलेले, हे फक्त जूनपर्यंतच राहणार, याच्यानंतर वाढणार. तर हे आपण संघटनेला एक प्राधान्यता दिलं, आपण त्यांना मा म्हणजे साहेबांचा आदेश ऐकणं आमच्यासाठी कर्तव्य भागच आहे. तर अजून सगळ्यांचे झालेले नाही जालन्यामध्ये, ते इग्नोरन्स करतायत. तुम्ही जरी थांबले नाही, जग पळतच आहे, ती गाडी पुढे जाईल, त्याचे तुम्हाला फायदे लक्षात येतील. तर माझी सगळ्यांना या मीटिंगच्या अनुषंगाने विनंती आहे की सगळ्यांनी लवकरात लवकर त्याच्यावरती रजिस्ट्रेशन करावं, त्याचे फायदे घ्यावे. तुम्हाला त्याच्यामधली एक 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 गोष्ट कळत जाईल. आणि कोणाला काही प्रश्न असल्यास ह्याच्यामध्ये नंबर आहे माझा, तुम्ही विचारू शकता. हा आपण ओरिएंटेड बनवतो. It is working only for व्यापारी, आपल्या हेल्थचे विषय, आपले एज्युकेशनच्या गोष्टी. It is only to aware, to inform, to educate for the social and commercial purpose, right sir? तुमचं माझं थोडंफार बोलणं झालेलं आहे. He is the right aware person, he ask me many things. तर ह्याच्यासाठी माझी सगळ्यांना विनंती आहे, एकमेकाला सांगून जे लोक आज उपस्थित नसतील, डिजिटल डिजिटलशी जुळणं फार कर्तव्य आहे आपलं. त्याचं तुम्ही पुढे बाकीवाल साहेब, तुम्ही पण इथे थोडंसं जागृती सांगाल ज्या लोकांना नाही माहिती. Basically what we are using, we are using algorithm base है ना. We R आपल्या इथे डिजिटल लिटरसी नाही आहे sir. We are using it, it's a social media, not purely digital media. तर तुम्हाला अल्गोरिदम बेसपेक्षा आपल्याला काय हवं? आपल्याला हवं लोकेशन बेस. आता मी नाकाचं शोधलं तर फक्त नाकाचंच येत राहणार मला. अरे पण उद्या माझा कान दुखू शकतो ना, मग इथे कानाचं काय ते नोटिफाय व्हायला हवं ना मला. मग मला काय कसं माहिती होणार नोटिफाय, कारण मी तर नाकाचंच शोधत राहिलो, तर तेच मला येते, नाक कसं हवा, नाक नाकाचे किती डॉक्टर आहे, नाकाचे किती प्रकार आहे, असं. हे गोष्ट सगळी तुम्हाला थोडंसं लिटरसी झाली तर.